बहिरमात आज की नाही ढोरेचं प्रदर्शन ठेवलं. आजकाल तुम्ही पाहिलं असेल की बा लय ठिकाणचं वेगवेगळं प्रदर्शन असते, पण ढोरेचं प्रदर्शन बहिरमात जे पशु प्रदर्शन जे आहे ना, जिल्हा परिषदच्या माध्यमातून ठेवला. पाहना राजू, ह्याला काय राजबिंडा आहे हा. अरे बापा रे, काय त्याची राजू अशी अदा, काय नजर आणि काय त्याचं सारं दाखवा जरा, फिरा ना, त्याला दाखवू द्या ना सामान त्याचं काय काय आहे तर. हा बा, हा हेला पहा, त्या हेल्यावर एक दूरकरी बसेला हा पा. असा राजबिंडा जवळपास 5-6 लाखाचा हा हेला असेल. हा पा, हा हेला या बहिरमच्या जत्रेत की नाही एक त्याचा वेगळाच हे आहे पा. काय राजू चालपान त्याची, गवळी समाजच्या वतीचा हा हेला आहे. पहा त्याची चाल, एकदम चिकना चोपडा हेला. माणसापेक्षा हेला सुद्धा दिसणार मला या ठिकाणी तो. पहा हा जबरदस्त हेला आणि त्या हेल्याची काळजी घेणारे सारे लोक आहेत. का हो दादा, एवढा मोठा हेला वागवणं रोज त्याला त्रास होत असेल. काय म्हणते खावटी, काय म्हणते आणि गळ्याचा एका टाइमच्या कार्यक्रमाचे किती रुपये घेता तुम्ही?
देखो, मैं एक बात बताता, ये चीज पालना बहुत बड़ी बात है. हम जो पाल रहे हैं आज रोज का दूध 10 से 15 लीटर हम दूध पिलाते हैं इसको. 20 एक किलो कम से कम एप्पल हमारा चलता है. और हर चीज तुअर से लेके गन्ने से लेके ऐसी कोई चीज नहीं होगी इंसानों को नहीं खाने को मिलती, हमारे जानवरों को खिलाते हैं हम. सही ये गलत है?
बरं, एक बात, जसं हे हेला आहे बा, याला म्हैशी ज्या टाइमला याची सेटिंग चालते, तर किती रुपयाचा घेता तुम्ही चांगला उत्ता जन्माचा?
हो. सेटिंग अशी असते आमची की पोरगा झाला तर आम्ही घेऊन घेणार आणि पोरगी झाली तर घेऊन घ्या तुम्ही तसंच, असं आमचं म्हणणं असते.
पैसे घेत नाही?
नाही नाही, काहीच नाही. तसा पोरगा आम्ही घेऊन घेणार, पोरगी तुम्ही घेऊन घ्या.
तर या ठिकाणी तुम्ही जर पाहत असाल राजू, आजकाल देशी गाई राहिल्याच नाहीत ना, जिकडे तिकडे जर्सीच आहेत ना. तर जर्सी गाईचा हा हेला आणि त्या हेल्यानं घेतलं बक्षीस, म्हणजे जर्सी गाईचा हा गोरा म्हणू लागते. यानं या जे पशु प्रदर्शन आहे याच्यात द्वितीय बक्षीस घेतला, ते सर्टिफिकेट दाखवून राहिले. पण याच्यात एक सर्वात महत्वपूर्ण गोष्ट आहे पाहिजे आहे. तर तुम्ही जर पाहत असाल इकडच्या बाजूनं, इकडच्या बाजूनं पाहत असाल तर पाहणं राजू, एकदम काय जबरदस्त या ठिकाणी देशी कालवडी आहे. ते पाय, ते पाय, देशी जबरदस्त कालवडी आहेत. पहा त्याचे शिंग राजू, एकदम जबरदस्त असे शिंग आहेत सध्या. आणि ते पाहना राजू बाबा, लागे गाईसोबत असे उभे आहेत जबरदस्त हे लोक. हे सारा आनंद राजू कसा आहे, हे कास्तकाराची औलाद चितंबा करू शकते. नाही तर आजकाल एखाद्या शिकेल सवरेल चांगल्या घराच्या पुढे एखाद्या गाईनं पवटा जरी टाकला तर तो माणूस तर शिव्या देते देते, बराच बराच चितंबा आहे. या ठिकाणी आमचे एक घोडगावचे सुप्रसिद्ध दुग्ध व्यावसायिक एकनाथराव तनपुरे याच्या या ठिकाणी या जर्सी गाई आहेत. त्या जर्सी गाईचे सळ पहा किती मोठे मोठे आहेत. ते पहा, ते तिकडची गाय तर मला जबरदस्त दिसून आली. मोठे मोठे सळ असणारी गाय आहे. जवळपास 10-15 लिटर दूध देण्याची याची कॅपॅसिटी दिसते. आणि असं आहे या ठिकाणी पशु प्रदर्शनात की येणार सहभाग घेतला. सारेच लोक आहेत, दुरून दुरून गाई आल्यात.
आणि या ठिकाणी हे सारे लोक आहेत की नाही, आपापल्या ढोरेल घेऊन या बहिरमच्या पशु प्रदर्शनात आले आहेत. तर हे तुम्ही जे गाय पाहून राहिले, हे गाय तुम्हाला बारीक चिरीक अंगात दिसत असेल, म्हटलं कॅटरीना कैफच आहे म्हटलं गाईतली हे. दोन्ही टाइमचं 30 लिटर दूध देते ना. हा पहा माणूस राजबिंडा, या गाईच्या भरोश्यावर या माणसाला बक्षीस भेटलाय, घेऊन फिरून राहिला, सर्टिफिकेट दाखवून राहिले. राहुल चरोडे आहे ते, नथुजी चरोडे याची एक गाय आहे. आणि हे सारे ज्या गायी आहेत आजच्या या पशु प्रदर्शनात आले. म्हणजे जर्सी गाई आजकाल दुग्ध उत्पादनासाठी लय आहे ना. आता कसं आहे भाऊ, ते की नाही आपली देशी गाय की नाही लोकांना वागवणं पुरत नाही, ते राजे दूध कमी देते. आणि आजकाल कसं आहे की लोकांना दूध उत्पादन जास्त पाहिजे, म्हणून जर्सी गाईचा ट्रेंड भल्ला आहे. आणि हे गाय जे आहे ना, हे खरोखर चांगली, म्हणजे 2 लिटरचं 30 लिटर दूध द्यायचा तिचा रेकॉर्ड आहे म्हटलं भाऊ. तालुक्यातले दुग्ध उत्पादन क्षेत्रात ज्याचं नाव चालते, एक नामदेवराव तनपुरे धान्य क्षेत्र आणि एकनाथराव तनपुरे दुग्ध क्षेत्र, याचे पहा या प्रत्येक गाईले या ठिकाणी काहीतरी बक्षीस भेटेल आहे. हे सारा सारा पण सगळ्यात महत्वाची जी गोष्ट आहे तो म्हणजे त्याचा हा सांड. हा सांड अरे बापा रे, याच्यापेक्षा प्रसिद्ध होऊन बसला पुऱ्या जिल्ह्यात. या सांडाले की नाही म्हणजे विदेशी गाईच्या प्रकरणात कोणतीच प्रकारची बरोबरी होत नाही. आणि एकनाथराव कायम दाखवतात ना, मी गेलो घरी दाखवतात, पहा म्हणजे इतके बक्षीस आणले, इतके बक्षीस आणले. आणि आजच्या या म्हणजे पशु जे प्रदर्शन होते की नाही बहिरमात, एकनाथरावच्या ह्या ज्या ढोरा आहेत या ढोराईनं म्हटलं याचं नाव रोशन केलं, नाही तर पोरं नाव रोशन करून राहिले, पण एकनाथरावचे ढोरं नाव रोशन करून आले म्हटलं. तुम्ही हे जे हॉलिस्ट्रियन फिजियन आहे बहुतेक ती विदेशी.
एक मिनिटात एक मुद्दा.
तर एक बायप नावाची एजन्सी आहे जे ॲनिमल स्पर्म प्रोव्हाइडेड करते, त्यातली हे एक तुम्ही जे जर्सी गायची कालवड पाहून राहिले, फक्त 2 वर्षाची कालवड आहे. हे जे डोंगऱ्या कलरची पांढरे पांढरे ठिपके आहेत, हे फक्त 2 वर्षाची कालवड आहे. आणि त्या कालवडीनं या ठिकाणी एक चांगलं बक्षीस भेटलं. म्हणजे 2 वर्षात अशा प्रकारची विदेशी गाय जर होत असेल, म्हणजे पुढच्या वर्षी ते समजा माझ्यावर येईल आणि एका वर्षात तिचं दुग्ध उत्पादन चालू होईल. तर असे हे विविध प्रकारचे जनावर आज आपल्या बैरमच्या जत्रेत मला पाहायला भेटले म्हटलं भाऊ.